आ, मला काय सांगाल की आज तुम्ही तीस पस्तीस वर्षानंतर पंजाबाम बघायला मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो जेव्हा आपण उमेदवारी अर्ज भरला तेव्हापासून या वेळेला इंडिया विकास आघाडी आता इंडिया गठबंधन या बाजूने पाऊल जनता निनाधून देणार आहे परंतु आताशी पंधरा फेऱ्या झालेल्या आहेत आम्ही त्रेचाळीस हजार मताने पुढे आहोत अजून किमान दहा फेऱ्या बाकी आहेत त्याच्यामुळे मी फार याच्यावर काही मत व्यक्त करण्यापेक्षा इतकंच म्हणेन की जो सकाळपासून आम्ही जो ट्रेंड पाहतो ज्या पद्धतीने मतदारांनी खोल दिला तो जालन्यामध्ये तरी अतिशय संतगतीने महाविकास हो आघाडीचा दो उमेदवार दो म्हणून किंबहोने मला अतिशय चांगली लीड देण्याचं काम आतापर्यंत केलं आहे अवघ्या पंधरा फेऱ्यामध्ये जवळजवळ पन्नास हजारामध्ये जे पोहोचले आणि अजून दहा बारा फेऱ्या साधारण चोवीस फेऱ्या किंवा सव्वीस फेऱ्या होतीच काही मतदारसंघ चोवीस आहे काही मतदारसंघ सव्वीस आहे आणि इथून पुढे आम्ही कोणत्याही फेरीमध्ये कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला मांडायला लागलेली आहे कारण मतदारांनी त्या पद्धतीने पळून आहे एकीकडे हायटेक एवढी हायटेक जी सात फेऱ्या लीड तुमच्यासोबत मागच्या वेळेला ज्या सात फेऱ्या लीड होत्या अतिशय कमी फरकाने तीन हजार दोन हजार हजार आता पाच पाच दहा दहा हजार मताच्या फरकाने फारक्याने साधारण अठरा हजारानंतर ज्या फेऱ्या डायरेक्ट पाच हजार सात हजार आठ हजार नऊ हजार मताने त्यामुळे यानंतरच्या फेऱ्या सगळ्या चांगल्या दोन हजार नऊच्या नंतर तुम्हाला पुन्हा संधी मिळते काय वाटतंय आता माझ्या दोन हजार नऊला या मतदारसंघाने खूप चांगला प्रतिसाद त्याही वेळेला मला दिला होता परंतु माझ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास तेरा हजार मताने मागं पडलो होतो आणि मी इकडून सगळीकडून पाच हजार मतं घेऊन गे। पुढे गेलो होतो परंतु तिथं गेल्यावर जे पाच हजार कमी केल्यानंतर मी आठ हजार मताने पराभूत ती तीही आठवण ज्या वेळेला फुलंब्रीकरांनीही ठेवली आणि संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघातल्या मंडळीने ठेवली मी सध्या त्याच्यावर फार प्रतिक्रिया देण्यापेक्षा इतकंच म्हणजे आतापर्यंत झालेल्या मतदारांनी इथून पुढे होणार अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना दिला कार्यकर्ते नेते महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षाचे नेते आणि अतिशय जोमाने काम केलं आणि त्याचा खऱ्या अर्थाने हा परिणाम मला दिसतोय आणखीन आपण एक दहा फेरं झालं की मी आपल्याला पुन्हा भेटेल धन्यवाद धन्यवाद